ऐ वेदांचं किती वरती गेलाय पतंग. वेदिका, तू पण धर ना धागा, भैयाला धरू लाग. हां, दोघं धरा आणि सोडू नको, नाही तर वरती उडून जाईल.
लय हवा यार.
दिसतोय की पतंग किती छान गेलं, किती पण दिसतोय किती छोटा.
ते गाणं लावा की उडी उडी जाय. काय ना गाणं कुठलं.
हे आमची वेदिका आणि वेदांत दोघांनी पतंग वरती उडवलाय. <laughs> संक्रांती एवढ्या 2 महिन्याचा खेळ उडत, एक महिना आहे ना संक्रांत होस खेळतात पतंग. वाव, किती छान दिसते बघू शकता. वेदांक आणि वेदिका ना पतंग उडवत होते. आणि आमच्या बिल्डिंगवरून दिसते हा, आमची कॉलनी आहे. सगळी आर्मीवालीच आहे तिथं ह्या कॉलनीत. हे खाली एक किराणा दुकान आहे आमच्या इथं, एवढंच आहे. हे भरपूर वरती गेला पतंग वेदांचा. या साईडला ना पाठीमागं लग्नाचं हॉल आहे, त्रिमूर्ती लग्नाचं हॉल. आणि बघू शकता दिसते बघा इथून. खूप छान कार्यक्रम असा होतात, लग्न होतात इथं. आणि रस्त्याला इथं बायका वॉकिंग करतायत. खूप छान वाटतं. शेती पण भरपूर आहे. पावसाळ्यात तर खूप छान दिसतं इथं. आणि हे आहे ना हॉटेल आहे बघा, नवीन झालं इथं हॉटेल. रात्रीचे लोक इथं जेवायला येतात. आणि पावसाळ्यात ना हा खड्डा पाण्याने भरतो, मग ह्या ह्याच्यात पाणी साठलं ना आमच्या बोरला भरपूर पाणी येतं. आणि हा लोहगावचा एरिया आहे, खूप छान आहे. जास्तीत जास्त लोक इथं आर्मीवालेच राहतात आमच्यासारखेच, जागा घेऊन बांधले लोकांनी. तर हा आमचा छतवरून दिसतोय सगळं नजारा बघू शकता. हे माझ्या बिल्डिंगवरून मी शूट करते. आणि इथूनच रस्त्याला ना हायवे आहे, बघू शकता गाड्या दिसत आहेत. आम्हाला रस्ता पण जवळच आहे, त्यामुळे लांब वाटत नाही कुठं गावी जाताना वगैरे. तर बघा हे आमच्या इथं कसं वातावरण आहे, कॉलनी आमची ही पूर्ण आर्मी सोसायटी आहे ही. तर चला तर मग जाऊया आपण घरी आता. कसा वाटला व्हिडिओ सांगा मला कमेंट करून, है ना. Bye bye.